नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा खास व्हिडिओ हा सुपारीला जी खतं घातली जातात त्याबद्दल आहे. शेतीचं भातशेतीचं काम लवकरात लवकर उरकून कोकणातील तरुण आज लागवडीकडे वळलेला असतो आणि त्या लागवडीला ला वर्षामध्ये जी खतं द्यायची असतात त्याचा योग्य सीझन म्हणजे म्हणजे जुलै महिना, कारण त्यामध्ये पाऊस थोडा प्रमाण जास्त असतं, कमी असतं, असं दोन्ही मिक्स असतं. त्यामुळे तुम्हाला मी आज सुपारीला जी शेणखत घालायचं आहे ते आज मी दाखवणार आहे. या ठिकाणी आपण सुपारीची झाडं बघताय आणि शेणखत जे गुर गोट्यामध्ये मिळतं शेण, गाईचं शेण, म्हशीचं शेण, ते या ठिकाणी आणून ठेवलेलं होतं एक महिन्यापूर्वी. आणि त्याचं आज संपूर्ण सुपारीच्या झाडाला एक चार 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 पाच पाच किलो सुपारीला असं गांडूळ शेणखत घातलेलं आहे. हे बघा, आपण इथे बघताय की हे मिरीचं झाड आहे, हे मार्चमध्ये लावलेलं होतं आणि आता त्याने ग्रीप पकडायला सुरुवात केलेली आहे. हे पुढच्या वर्षीपर्यंत मला वाटतं ते पाच ते सहा फुटावर जाणार आहे आणि अजून एक वर्ष गॅप टाकून ते आपल्याला या ठिकाणी त्याची जी मिरी असते ती आपल्याला मिळू शकते. इथे हे नारळीच्या झाडाला आहे बघा, आपण बघताय की हा भोंगा लागलेला आहे. हे बघा, हे झावळ तुटून पडलं खाली. हा इथे हा बघा, हा इथे बघताय हा भोंगा लागलेला आहे. आणि भोंगा हे जर तुमचं जर योग्य जर लक्ष नसेल तर तुम्हाला मोठा यामध्ये नुकसान होण्याचे चान्सेस जास्त असतात. हा बघा, इथे त्याने पोखरायला सुरुवात केली आहे. याच्यावर जर तुम्ही योग्य ती फवारणी आणि औषध जर सोडलं नाही तर तुम्हाला तो संपूर्ण माड खाली येऊ शकतो. आणि हा बघा, इथे दुसरा एक बाजूला माड आहे. दिवसापूर्वी याला सुद्धा भोंगा लागला होता आणि हा बघा लागायच्या स्थितीत असते वेळी तो कोसळून पडलेला आहे या ठिकाणी. हा नारळ आहे तो लागायला सुरुवात झाली होती आणि सुरुवात झाल्यानंतर पहिल्याच वर्षी त्याला त्या तसे नारळ लागले होते आणि त्याची सुई भोमलाने खाल्ली. लक्ष न गेल्यामुळे केवढं मोठं नुकसान झालेलं आहे बघा. आता तो त्याच्यावर औषध टाकलेलं आहे, पण मला नाही वाटत की त्याच्यावर काही त्याचा प्रभाव होईल, तो पडू शकतो. पूर्ण शेणखत घालून झालेलं आहे. पावसाळ्यामध्ये जे खत पाहिजे असतं ते झालेलं आहे. बघा, माकडांच्या अतिक्रमणामुळे शहाळी बघा पडलेली आहे तिथे खाली.
ही आपण बघा, या ठिकाणी सुपारीला बऱ्यापैकी सुपारी लागलेली आहे आणि गेल्या वर्षी सुपारीच्या जी पेंड येते त्याच्यावर फवारणी केली नव्हती, त्यामुळे त्याची जी फळं आहेत ती कोवळी असतेवेळीच खाली गळून गळ झाली होती. जवळजवळ ऐंशी टक्के गळ झाली होती. बऱ्या प्र खूप प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालं होतं. यावर्षी मी सुरुवातीलाच आल्यानंतर त्याच्यावर फवारणी केली आहे. त्या फवारणीच्या डिटेल्समध्ये मी तुम्हाला देणार आहे कुठचं औषध वापरलं होतं आणि किती त्याचं प्रमाण होतं, ते सर्व तुम्हाला मी डिटेल्स सांगणार आहे. बघा, अजून एक अजून एका नारळाच्या झाडाला भोंगा लागलेला आहे आणि त्याची सुई पडलेली आहे. बघा, त्याच्यावर कोणते औषध घालाय घालायचं आहे ते पण मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या सुपारीवर ही बघा मिरी जानेवारीमध्ये लावलेली होती, अक्षरशः उन्हाच्या दिवसामध्ये लावलेली होती. सर्वांचं असं नियोजन असतं की पावसाळ्यामध्ये मिरी लावली पाहिजे, पण ती पावसाळ्यामध्ये काही गरज नाही. जर तुमचं पाण्याचं जर योग्य नियोजन असेल तर तुम्ही कुठच्याही सीझनमध्ये मिरी कुठ किंवा सुपारीचं झाड लावू शकता. सुपारीचं झाड हे माझ्या माहितीप्रमाणे फेब्रुवारीमध्ये किंवा जानेवारीमध्ये लावल्यानंतर हा योग्य सीझन आहे, कारण ते पाळ वगैरे घ्यायला किंवा मजबूत व्हायला एक दोन महिने मिळतं त्याला. आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये लावल्यानंतर असं होतं की पाऊस पण भरपूर असतो आणि त्याचा पा परिणाम हा पाळांवर असतो की पाणी खाली साचल्यामुळे पा जी पाळं असतात ती व्यवस्थित जमिनीमध्ये रुतू शकत नाही. या ठिकाणी आपण संपूर्ण बागेला शेणखत दिलेला आहे आणि दुसरा डोस आहे जो आज सुपारी जी लागायला सुरू झालेली आहे त्याला बायो पॉवर म्हणून एक खत येतं. साधारण ऐंशी रुपये किलो आहे ते, बादली मिळते दहा किलोची आठशे रुपयाला. ते आता मी घालणार आहे सुपारीला, जी सुपारी लागायला सुरू झालेली आहे त्यांना. त्याचप्रमाणे ही जी ही नारळाची झाडं आहेत, नारळाच्या झाडांना सुद्धा अळी करायची आहे, त्यांच्यामध्ये सुद्धा मीठ घालायचं आहे, बायो पॉवर घालायचं आहे, नीम पावडर घालायची आहे, सिंगल सुपर फॉस्फेट घालायचं आहे. याचा व्हिडिओ मी तुम्हाला प्रॅक्टिकली जेव्हा आम्ही नारळाची अळी करणार आहोत त्यावेळी तुम्हाला मी जी मिरी आहे ती उन्हाळ्यामध्ये लावलेली आहे, त्या ठिकाणी आता ती ग्रीप घ्यायला सुरुवात झालेली आहे.
म्हणजे आता असं होणार असं होईल की सुपारी लागायला सुरू होणार तेव्हा मिरी पण लागायला सुरू होणार. ही बघा, यावेळी ही साडेतीन ते चार वर्षाची सुपारीचं झाड आहे आणि आता सुरुवात झालेली आहे. यावर्षी त्याला पहिलं फळ आलेलं आहे. बघा, इथे सुद्धा आपण बघू शकता ते पहिलं फळ आलेलं आहे त्याला यावर्षी. पुढच्या वर्षी त्याला माझा अंदाज आहे कमीच ते दहा ते दहा तरी पेंडी यायला पाहिजेत. ही सुरुवात आहे, त्यामुळे त्याला कमी दिसत आहेत तुम्हाला. दहा सेकंद पाणी पडतंय. हे सुपारीच्या पेंडींवर फवारणीचं औषध आहे. मॉइश्चर जो सुरुवातीला येतो त्या मॉइश्चरवर जर फवारणी केली नसेल तर सुपारीची फळं जी असतात, सुपारी असते, ती गळून खाली पडतात, कोवळी असते वेळीच खाली पडतात. म्हणून बायोफाईट म्हणून हे जे औषध आहे, हे औषध एक लिटर पाण्यामध्ये तीन एम एलप्रमाणे मिक्स करून त्याची फवारणी या ठिकाणी सुपारीच्या झाडावर केली जाते. हे वीस लिटरचं पाण्याचं या ठिकाणी बॅरल भरून ठेवलेलं आहे. आणि त्याचबरोबर वेट मॅजिक म्हणून जे सपोर्ट करण्यासाठी जे मेडिसिन आहे, जी ज्याच्यामध्ये गम असते, आणि हे औषध आहे ते बायोफाईटमध्ये मिक्स केल्यामुळे ते चिकटवून राहतं. जरी पाऊस जरी पडला तरी त्याचा मोठासा परिणाम होत नाही, ते त्याच्यावर चिकटवून राहतं आणि त्याचा परिणाम मग सुपारीच्या झाडावर होतो, जेणेकरून ती सुपारी गळून खाली पडत नाही. हे संपूर्ण ड्रमामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर त्या मोटरीच्या साहाय्याने, त्याला मोटर बसवलेली आहे आणि पुढे पाईप जोडलेला आहे, याच्या साहाय्याने काठीला जोडून या ठिकाणी ही अशी फवारणी केली जाते. लहान सुपारी असल्याकारणाने खालून मला फवारणी करायला मिळते. एरवी समजा तुमची जर जुनी सुपारी असेल दहा ते बारा वर्षाची, तर तुम्हाला वर झाडावर चढून फवारणी केल्याशिवाय पर्याय नसतो. या ठिकाणी माझी ही नवीन सुपारी असल्यामुळे खालून काठीला बांधून पंप वर घेतलेला आहे फवारणीचा आणि त्याला ही अशी फवारणी केली जाते. हे बघा, ही फवारणी साधारण जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पाऊस पडून गेलेला असतो तेव्हा मॉइश्चर असतो, तेव्हा ही फवारणी करावी लागते आणि ती फवारणी मी यावर्षी केलेली आहे.
आपण हे हा प्रयोग जरूर करून बघा. हा सुपारीचा आज व्हिडिओ खास या औषधांसाठी आणि खतासाठी मी बनवला होता. तो बघा, सर्वांनी शेअर करा. अजून कोणाला मार्गदर्शन पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी आपण मेसेज टाकू शकता, तो आपल्याला लगेच रिप्लाय मिळून जाईल. ही सुपारीची झाडंसुद्धा आपल्याला जर पाहिजे असतील योग्य दरामध्ये तरी ती मी उपलब्ध करून देईन, जेणेकरून आपल्याला कुठे शोधायला नको आणि गॅरंटेड तुम्हाला मी देऊ शकतो. धन्यवाद.